नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लोकसभा निवडणूक, latur loksabha निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. फॉर्म भरायची तारीख अजून पुढे आहे, पण आपण पाहतो आहोत की बावनकुळेची काल उदगीरमध्ये सभा झाली आणि या सभेला ज्या खुर्च्या रिकाम्या होत्या, राजेश्वर निटूरे हे आठ वेळेस नगरसेवक आणि सात वेळेस नगराध्यक्ष राहिलेला उदगीरमधला एक दिग्गज नेता आहे आणि तो भाजपमध्ये प्रवेश करतो आहे आणि त्यांची प्रवेशला प्रदेशाध्यक्ष बावनकुळे इथं आलेले आहेत आणि या सभेला सभा जिल्हा परिषद मैदानावर ठेवण्यात आली. या सभेला प्रचंड संख्या राहील असं वाटलं होतं, कारण संजय बनसोडे मंत्री आहेत आणि मंत्र्यांनी युवा महोत्सव इथं घेतला, साहित्य संमेलन इथं घेतलं, क्रीडा महोत्सव इथं घेतला आणि या सगळ्या राज्यस्तरीय क्रीडा महोत्सवामध्ये पूर्ण सभागृह जिल्हा परिषद मैदान गचागच भरलेलं होतं. पण कालच्या सभेला जी लोकांनी पाठ फिरवली हे सगळं लक्षात घेता असं वाटते आहे की भाजप बॅकफुटला आहे की काय, कारण latur loksabha मतदारसंघामध्ये लातूर ग्रामीण आणि लातूर शहरी हे दोन काँग्रेसच्या जागा सोडल्या तर बाकी सहाही मतदारसंघामधले आमदार हे भाजप आणि मित्र पक्षांचे आहेत. बनसोडे हे अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, बाळासाहेब पाटील हे सुद्धा त्याच ह्याचे आहेत, श्यामसुंदर शिंदे लोह्यामधून ते शेकापचे आहेत, पण त्यांचा सुद्धा ह्या आघाडीला, महाविकास आघाडीला पाठिंबा आहे. आणि म्हणून मग सगळीच ही असताना संभाजी पाटील निलंगेकर यांचं एवढं प्रभावी नेतृत्व असताना उदगीरमध्ये गोविंद केंद्रे आहेत, राहुल केंद्रे आहेत आणि हे सगळं सुधाकर भालेराव हे दोन टर्म आमदार राहिलेले आहेत आणि भाजपचं असं वातावरण असताना सभेला एवढी संख्या कमी हे पाहून असं वाटते आहे की काँग्रेसकडं ही जागा जाते का काय. आणि अमित देशमुख हे अतिशय सक्रिय झालेले आहेत. नांदेडमध्ये वसंतराव चव्हाण फॉर्म भरायला गेले त्या दिवशी त्या सभेचं सगळं नेतृत्व ते करत होते. मग सुभाष वानखेडे त्यांच्या भाषणामध्ये, वसंतराव चव्हाण त्यांच्या भाषणामध्ये मराठवाड्याचे नेते अमित देशमुख, उद्याचे मुख्यमंत्री अमित देशमुख अशा पद्धतीने बोलत होते. आणि हे सगळं पाहता दरबारी शाहीमध्ये राहणारे अमित देशमुख जे कधीतरी सार्वजनिक राजकारणामध्ये ते असतात, बाकी टाइम ते कुठं काय असतात माहीत नाही, पण आता अलीकडे ते अतिसक्रिय राजकारणामध्ये झालेली आहेत. त्यांना असं वाटते आहे का काय की नांदेडमधून अशोक चव्हाण हे काँग्रेसमधून भाजपमध्ये गेले, लातूरचे मोठे नेते असणारे बसवराज पाटील मुरुमकर हे सुद्धा भाजपमध्ये गेले, अर्चनाताई भाजपमध्ये गेलेले आहेत, शिवराज पाटील हे दिग्गज नेते, काँग्रेसचा गड राहिलेला होता हा, आणि काँग्रेसमध्ये ही जी पोकळी निर्माण झालेली आहे आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला पेस आहे, तर आपण आता मोठ्या आघाडीने अति सक्रिय पद्धतीने हे राजकारण करावं. आणि म्हणून आपण पाहतो आहोत की उदगीरमध्ये सुद्धा घरोघरी काँग्रेसचे कार्यकर्ते भेटत आहेत. डॉक्टर शिवाजीराव काळगे हा तसं उच्च शिक्षित सर्जन असलेला, नेत्ररोग तज्ज्ञ असलेला डॉक्टर आहे. सगळीच डॉक्टर पेशातले सगळ्या डॉक्टरांचे त्यांनी मीटिंग घेतली आहे, सगळे डॉक्टर लोक दारोदारी जाऊन मतदारांना भेटत आहेत, त्यांचे सगळे कार्यकर्ते सगळ्या मार्केटमध्ये पूर्ण उदगीरमध्ये काल ते सगळे कार्यकर्ते फिरत होते. हे सगळं पाहता काँग्रेस आघाडीवर आणि भाजप बॅकफुटवर असं होते की काय, असं सगळं चित्र आज दिसते आहे. वंचित आघाडीने माणूस दिलेला आहे, नरसिंग उदगीरकर. ते म्हणत आहेत की सत्तर वर्ष आमची मतं काँग्रेसने खाल्लेली आहेत आणि मग ते किती लीड घेतात, ते कोणाची मतं खातात, हाही भाग आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये अमित देशमुख, धीरज देशमुख आणि दिलीपराव देशमुख तर अद्याप आहेत. अभिमन्यू पवार तिकडून किती हे करतात, कारण त्यांचा औसा हा आता तिकडे धाराशिव मतदारसंघामध्ये आहे. पण या निलंग्यामधून शिवाजीराव काळगे यांना किती लीड मिळते? तसं तर फक्त भाजपला लातूर शहर आणि लातूर ग्रामीणमधून सुद्धा लीड मिळालेली होती आणि मच्छिंद्र कामतांना त्याने साधारणतः तीन लाखापेक्षा अधिक लीड घेऊन पराभूत केलेला होता. मग असा हा उमेदवार आणि सगळ्या देशामध्ये भाजपची सत्ता असताना भाजप प्रचार करण्याऐवजी काँग्रेसमधल्या अन्य पक्षातल्या नेत्यांना आयात करण्यामध्येच मग्न आहे आणि काँग्रेस मात्र प्रचार करते आहे. आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये अलीकडं हे सगळं जे महाराष्ट्राचा खेळखंडोबा जो केलेला आहे, सगळ्याच पक्षातली लोक आता भाजपमध्ये घेतल्या गेलेली आहेत. म्हणून सामान्य जनता ही म्हणते आहे की गेले ते कावळे आणि राहिले ती मावळे. आणि म्हणून ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये वातावरण काँग्रेसच्या बाजूने अनुकूल दिसते आहे. आणि म्हणून अमित देशमुख, धीरज देशमुख, दिलीपराव देशमुख अजून आले नाहीत सक्रियपणे, पण ते जर आले आणि त्यांनी त्यांच्या राजकारणाचा व्ह्यू रचना केली आणि त्यांचा अनुभव त्यांनी जर वापरला तर निश्चितपणे लातूरमध्ये काँग्रेसची सीट लागण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. कारण लिंगायत वोट बँक सोलापूरमध्ये महाराज निवडून आले होते शिवराज सुशीलकुमार शिंदेना पाडून, पण त्यांचं तिकीट काढून सातपुत्यांना तिकीट दिलेलं आहे. आणि मग भाजपने लिंगायतांना टाळलं अशा पद्धतीचा नेरेटिव्ह राजकारणामध्ये वापरला जातो आहे. आणि म्हणून मग भाजपची वोट बँक ही काँग्रेसची नाही तर ती आता अलीकडं भाजपची वोट बँक राहिलेली होती, पण ती आता काँग्रेसने काळगेंना तिकीट देऊन आम्ही यांना नेतृत्व देतो असं दाखवल्यामुळं ही सगळी वोट बँक जर इकडे गेली आणि आता अलीकडं अर्चनाताई पाटील या सुद्धा भाजपमध्ये गेलेले आहेत, देवघरमध्ये बावनकुळे गेले आणि तिथं सुद्धा हा सगळा प्रोग्राम झालेला आहे. आणि म्हणून मग शिवराज पाटलांची म्हणून जे काही वोट बँक असेल आणि पुढच्या काळामध्ये अमित देशमुखांना टक्कर देण्यासाठी आमदारकीला अर्चनाताई असतील तर आमदारकीसाठी सुद्धा आता लातूरमधून काँग्रेसचा खासदार निवडून आला पाहिजे असं जर मनातून अमित देशमुखांना वाटत असेल आणि देशमुख फॅमिली जर अशा पद्धतीने व्यूहरचना करून जीवाचं रान करून प्रचार करणार असेल, ते इकडं धाराशिवमध्ये सुद्धा आपल्याला कसं हे करता येईल, पूर्ण मराठवाड्याचा नेता म्हणून आपल्याला कसं वावरता येईल, नाहीतरी लातूरमधून फक्त दोन आमदार सोडले तर तिसरा आमदार काँग्रेसचा नव्हता, म्हणजे एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा शिवराज पाटील सात वेळेस इथून खासदार राहिले, पण रुपाताई पाटील निलंगेकर यांनी शिवराज पाटलांना दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये पाडलं आणि हे पाडलं हे पाडत असताना देशमुखांचा हात कुणीकडे होता अशा पद्धतीची चर्चा लोकांमध्ये असते. आणि म्हणून मग देशमुखांनी रुपाताईंना सपोर्ट केल्याशिवाय शिवराज पाटील पडले का अशा पद्धतीचा जो काही नेरेटिव्ह आहे तो ही नाकारता येत नाही आणि त्यामधलं सत्य हे आपल्याला शोधावं लागत असते. आणि म्हणून मग लिंगायत वोट बँकला खुश करण्यासाठी देशमुखांनी शिवाजीराव काळगेंना डॉक्टरांना हे तिकीट दिलं आणि त्यांना निवडून आणण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आणि त्यांनी जर अधिक प्रयत्न केले तर निश्चितपणे ही जागा लातूरमध्ये लागण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. कारण भाजपचा प्रचार ज्या जोमाने व्हायला पाहिजे तसं संजय बनसोडे यांचा करिश्मा आहे, ते अतिशय विकास पुरुष म्हणून उदगीरमध्ये वावरतात, त्यांनीही मनापासून प्रचार केला. आणि आणि मग हे सगळं असताना कालच्या सभेला लोक का कमी होते हा प्रश्न सगळ्यांनाच पडण्यासारखा आहे. कारण निटोरेंचं सुद्धा वजन उदगीरमध्ये एवढं राहिलेलं आहे, तरी सुद्धा या सभेला लोकांनी का पाठ फिरवली असेल. बावनकुळेच्या बैठक सभेला राजेश्वर निटूरे प्रवेश करत असताना बावन्न लोक अशी बातमी पेपरवाल्यांनी केलेली आहे. आणि मग हे सगळं चित्र जर पाहिलं तर सत्तेच्या विरोधामध्ये जनता नेहमीच असते, पण अलीकडे भाजपचा हे अतिरेक होतो आहे. इंदिरा गांधींनी आणीबाणीच्या काळामध्ये ज्या पद्धतीने इंदिरा is India अशा पद्धतीचं ते केलं होतं आणि त्याचा परिणाम जनता पार्टी देशामध्ये आली आणि भारतामध्ये सत्तांतर झाला. तसं आता मोदी है तो मुमकिन है याचा अतिरेक होतो आहे की काय असं वाटायला लागलेलं आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जर म्हणजे सुधाकर शृंगारेकडे प्रचंड पैसा आहे, त्यांनी जवळजवळ पन्नास कोटीपेक्षा अधिक खर्च अगोदरच्या इलेक्शनमध्ये केला, आताही ते करू शकतात. अत्यंत दानशूर आणि सगळ्यांना पैसे वाटणारा, पण आणि त्यांच्याकडे एवढे नेते आहेत, सगळे आमदार त्यांच्याकडे आहेत, दोन जर सोडले तर चार आमदार त्यांच्याकडे आहेत आणि असं असताना सुद्धा त्यांचा प्रचार जोमाने दिसत नाही. पाहू अजून निवडणूक पुढे आहे, सात मेला मतदान होणार आहे आणि अजून काही फॉर्म भरले गेले नाहीत. मध्येच मच्छिंद्र कामत सुद्धा अपक्ष म्हणून कुठल्या पक्षाकडून उभं टाकणार आहेत असं म्हटलं जाते आहे. मग ते कोणाची मतं खातील आणि मग इथं तिरंगी लढत होईल का चौरंगी लढत होईल अशा पद्धतीचं सगळं बोलल्या जाते. पण आजच्या परिस्थितीमध्ये उद्या काय होईल माहित नाही, पण आजच्या परिस्थितीमध्ये काँग्रेसचा प्रचार अतिशय जोमाने चालू आहे आणि म्हणून शिवाजी काळगे हे डॉक्टर, सगळी डॉक्टरांनी जर आपली ताकद लावली, सगळी डॉक्टर फिरत असतील, एक सर्जन उच्च शिक्षित म्हणून, आणि त्यांना असलेला जन्म, त्यांचे वडील शेकापामध्ये होते आणि ते माला जंगम ह्याच्यातून आहेत, तर त्यांना सगळ्या सुवर्णाने आणि अलीकडं जरांगे पाटलाचं फॅक्टर काय चालतो माहित नाही, ते अलीकडं कोणालाही पाडा म्हणत आहेत, पूर्वी ते भाजपला विरोध करत होते आणि म्हणून मग जरांगे फॅक्टरही चालला आणि जरांगे फॅक्टर काँग्रेसकडे गेला तर मात्र निश्चितपणे काँग्रेसची जागा लातूरमधून येऊ शकते. तर पाहू आपण उद्याच्या निवडणुकीमध्ये काय होते आणि चार जूनला आपल्याला हे कळणार आहे. पण मध्यंतरी राजकारणामध्ये हा सगळा प्रचारामध्ये काय बदल होतो ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहत राहू, कारण राज्यशास्त्राच्या अध्यापकांनी ह्या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवलं पाहिजे. मित्र हो, आपल्याला काय वाटते, कोणाचा प्रचार अधिक जोरात चालू आहे, मतदार कशा पद्धतीने विचार करतो आहे, मतदारांची भूमिका काय आहे. मतदार गुप्त मदत पद्धतीने मतदान करायचं असते, त्यामुळे तो वर बोलत नसतो, पण बोलत नसताना सुद्धा सामान्य मतदाराला सुद्धा एक भूमिका असते, त्यांना कशाची किळस वाटते आहे, तो काय करतो आहे, आपलं मत काय आहे. हे आपण हा व्हिडिओ आवडला तर कॉमेंटमध्ये करावं, कॉमेंट करावी. या चॅनलवर नव्याने आला चॅनलला सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.